शिवसेना सातारा जिल्हा संपर्क प्रमुख व विभाग प्रमुख शरद कणसे यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा श्रीशा प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष निखिल कणसे यांच्या पुढाकाराने मोठ्या प्रभागात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. हा सोहळा आनंदात व उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे, विलास जोशी, माजी नगरसेवक विकास रेपाळे, नम्रता भोसले, निर्मला कणसे, निखिल कणसे, मृणाल रेपाळे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात गुणसंपन्न नागरिकांचा व ज्येष्ठ नागरिकांचा यावेळी उपस्थित मान्यवरांच्या, पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी शरद कणसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या सर्वांचे शरद कणसे यांनी आभार मानले.
आणि आज व्यासपीठावरती यावं. त्याचप्रमाणे ऋतुजा राजू पातेरे यांना देखील विनंती, आपण व्यासपीठावरती यावं. सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या वतीनं आपल्याला या खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हात नको लावा.
साहेबांचा
मी पळणार आहे लगेच नंतर, माझा ऑफलाईन करून टाकणार, माझ्या ऑफ ऑफलाईन व्हायची माझी.
तर्फे भाषा संवर्धक पुरस्कार दोन हजार चोवीस यांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे चांदीची गदा आणि हा कंदी पेढ्याचा हार या ठिकाणी भोसले साहेब आणि मी विनंती करतो वैनी साहेबांना की आपण आज या ठिकाणी उपस्थित आहे, यांचा सत्कार आणि सन्मान होत आहे. धर्मराज्य पक्ष प्रणित धर्मराज्य कामगार काम कर्मचारी महासंघ या युनियनचा सदस्य असलेले मुंबईतील काही
पैलवान एक नंबर, एक नंबर पैलवान आहे.
वाढदिवस आपण आपल्या जनसंपर्क कार्यालयाजवळ या ठिकाणी होणार आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपण भाषा संवर्धक पुरस्कार दोन हजार चोवीस यांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे.
किल्ला लढा लढा बोलून टाकायचा होता. थांब थांब, इथं तुम्हाला फ्लॅश खाली घे मित्रा, तू मागे आहे तुझ्या बस.
Thank you. दादा दादा दादा.